साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागलकरांची तहान भागवणारा जयसिंगराव तलाव ओव्हरफ्लो. घाटमाथ्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेष करून कागल तालुका MIDC परिसरातील संततधार पावसामुळे कागल येथील जयसिंगराव तलाव पाण्याने भरून तुडुंब भरून दुसऱ्यांदा वाहू लागला आहे. कागल शहराची ताण ही पूर्णतः या तलावावरती अवलंबून आहे. सदरचा तलाव मोठ्या क्षमतेने भरून पूर्ण झाल्यामुळे कागलकरांचा पाणी प्रश्न निकालात निघाला. यामुळे कागल रहिवाशातून समाधान व्यक्त होत आहे.
छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत पिराजीराव बापूसाहेब घाटगे कागलकर हे अल्पवयीन असताना तलावाचं काम पूर्ण झालं. तलावाच्या कामाची सुरुवात 1 एप्रिल 1892 मध्ये झाली व तलावाचं बांधकाम 10 ऑगस्ट 1894 मध्ये पूर्ण झालं. या तलावाला त्यावेळी एकूण 1,92,000 रुपये खर्च आला. या तलावाचं पाण्याचे एकूण क्षेत्र 76 एकर 28 गुंठे आहे. हा तलाव 1948 मध्ये कागल नगरपालिकेस हस्तांतरित करण्यात आलं. ब्रिटिश कालावधीत बांधलेला हा तलाव मजबूत असून यावर्षी पूर्ण क्षमतेने भरला आहे. हा तलाव बघण्यासाठी सर्व कागलकर येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.